मंडळी शुभ सकाळ, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा kokankar Bunty YouTube चॅनलवर स्वागत करतो. मंडळी परत एकदा गावी आले. मस्त गावचं वातावरण बघा, एकदम छान झालं आहे. छान पद्धतीने लाल गोंडे याला बोलतोय बघा, लाल गोंडे तिकडे. आणि इकडे जास्वंद लावले आणि इकडे वाटते कारतीन आहे, कारले वगैरे आहेत. आणि इकडे आमची तुळस आणि हे बघ, इकडे गुलाबाचं झाड आहे, इकडे तुळस आहे. असे विविध विविध झाडं आम्ही लावलेत. आणि घराच्या पाठी गेलात की पूर्ण केलीचे वगैरे बागा केल्यात. आणि हा आमचा वाडा इथे. इकडे फणस आहेत, हा कापा फणस आहे, इकडे वरती तो बरका आहे. आणि आमचं पायरी कलम आहे, त्याला पायरी कलम बोलतात. तर चला घराच्या आता पाठीमागे जाऊया आपण, तर तुम्हाला दाखवतो मी. आम्ही केलींच्या वगैरे मागे बागा केल्या होत्या, म्हणजे एक दोन अशा 4-5 केली लावल्यात. तर चला आता तुम्हाला पण दाखवतो. इकडे छोटे छोटे भेंडे लावलेत. आणि इकडे समोर बघताय ना, तर बघा इकडे केले आहेत. ही केळ आली आहे, ही केळ आहे आणि नारळ आहेत. ही आमची नारळ आहे, हे बघा. आणि तिकडे पपई आहे, पेरू आहेत. आणि हा आंबा तुटला आहे. तर बघा इकडे आमचा शेवगाच्याकडे शेंगा आहेत, लागल्यात, हे बघा. आणि हा केले आहेत, तर ही केळ आले, अजून ही केळ आली आमची. आणि इकडे एक छोटासा पपई आहे. मंडळी आता दुपारचं जेवायला बसलो आता. मस्त चिकन आहे, वडे आहे आणि भात आहे. खूप दिवसांनी खातोय गावी चिकन आणि गावचे वडे. वडे म्हणजे दोन प्रकारे करतात, एक देवासाठी करतात ना ते असे असतात, आणि आपण करतो ते इथे ते खलीतले वडे असतात. हे वडे आहेत नाही तो काकडी वगैरे टाकून करतात. ॲक्च्युली थोडे हे गोड असतात आणि आपण जे करतो कोंबडी वडे ते वेगळे असतात. आज असं आजचं जेवणाचं बेत आहे मस्त आहे की. तर या मंडळी जेवायला या. तर मंडळी मस्त बाकी जेवण वगैरे करून झालं होता, फ्रेश झालो आणि आता वरती चाललो आहे बांबाडेवाडी. तर आपल्याला आता जायचं आहे कनेराला. तर चला मंडळी आपल्याला वरती साड्यावर जायचं आहे. थोडेफार कनेरा वगैरे भेटतात तर काय बघूया. खूप दिवस झाले असे जंगलामध्ये फिरलोय नाही. तर चला तर राहुल आहे, अक्षय आहे, तुषार आहे, त्यांना घेऊन आपण वरती साड्यावरती जाऊया. बघू थोडीफार कण्हेरं भेटतात काय, थोडी मजा करूया. गावाकडे आलो ना तर आहे ना मस्त की फिरून घ्यायचं, मन मोकळं जीवन, गावचं सुख.
लाल घेतली तरी
प्रत्येक सायकल साफ केलं पाहिजे तर फिरायला मजा येते.
हा साफ केलेलं आहे ना.
त्यांचे आता आता एवढं काजू लागले त्यांना फक्त होऊ शकतं. फायनली बघताय तुम्ही तर फायनल आता मी पोहोचलो इकडे वरच्या, काय बोलताय त्याला राहुल, लोकेशन काय आहे?
आपला सडा सडा आहे मित्रांनो.
आम्ही सड्यावर आलो वरती. आता आलो होतो कनेरीसाठी, पण काही कनेरे भेटलेत नाही, पण आवले देखील नक्की भेटलेत. हे बघा तुम्हाला दाखवतो,
हा भेटले भेटले.
ते एक एक आवला पण महत्वाचं आहे.
चल चढ जा बरं.
काठी तरी आहे काय?
फाट बीट तोडशील त्याला.
फाट नको तोडू, सावकाश
तर मित्रांनो आता आपल्याला अक्षय बांबाडे थोडं चढायला दाखवतील कसं चढायचं आवळ्याच्या झाडावरती.
नको म्हणजे टेक्निक
ॲक्च्युली झाड थोडं सुकं असतं, त्याच्यामुळे थोडं जपून चढायला लागतं.
बघावं लागतं, चेक करावं लागतं.
तर मंडळी फायनल आता अक्षय वरती चढतोय आपला मित्र. बघा बघा इकडे.
ए काठी दे.
चढ अजून.
आणि खूप काळजी घेऊन चढायला लागतं, कारण काही आवळे नाही ना, म्हणजे काय बोलतो राहुल त्याला, नाजूक असते ना.
कुठे आहे? खूप सुके नाजूक असते खूप.
हां, हे तुटायला हलकी असते. बघू आपल्याला जास्त नाही, थोडेफार आवले भेटले बस झाले.
टाक.
बापरे,
वरती आहेत अजून,
अरे काठीच नाही त्याचा आहे. मोटर रे आडवी कटकन
बस झाले खाय,
संपले काय?
तर मित्रांनो आता अक्षयला थोडे चढायला थोडा हार्ड कठीण जातंय चढायला वरती, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतोय.
बस झाले रे, 4-5 खायला भेटले बस झाले. आता आवले काढून झालेत. तर इथून आपण तिकडे वरती जाऊया. जास्त काय आवले भेटले ना आपल्याला, 4-5च भेटलेत, आवले भेटलेत.
हे इकडे टाक, तिकडे राहुलला भेटला आहे दे.
प्रत्येकाला एक एक भेटला.
दे दे दे.
दे भेटला राहुलला. अरे भेटला नाही एक.
मस्त.
तर मित्रांनो पुढे बघाल की आपल्याला कनेरे दिसतील, इकडे पाहायला मिळतील. अजून थोडी कच्ची आहेत, 2 दिवसांनी आला तर नक्की आपल्याला पिकलेले पाहायला मिळतील.
हा ही थोडी वाटेल ना पिकलेली, अजून 4 एक आठवडा झाला ना वर मस्त पिकतील, अजून चांगले पिकतील.
इथे पण आहेत, थोडं नवं करूया इथे आपण.
आहेत का? घेऊन ये काढून.
मला कपड्यांची वाट लागते.
वास तिकडे, वास तिकडे.
खालून नसेल नाही काय. काहीतरी फल भेटलं बाबा राहुल.
मस्त. इकडे टेक्निक बघा अक्षयची कसे काढतोय,
निंजा टेक्निक.
कारण काय याला काटे पण खूप असतात. जसे करवंदाला काटे असतात ना, तसे याला कणेरीला पण काटे असतात. राहुल भेटली काय?
अबे बघ, पिक्का पिक्का.
येऊ कसा बाहेर?
आणि मस्त छान, थोडे आंबट गोड आहेत पण मस्त आहेत.
मग ती पिकलेली की बघ.
बघू दाखव. बघा मंडळी, अशी पीठ आलेली असतात कणेरा. इकडे बघा, इकडे पिकलेले पण आहेत.
अशी पिकली काळ्या दिसते.
हे बघा,
काय वड
मस्त चविष्ट लागतात. कधी आलात ना नक्की ट्राय करा.
बरोबर खाल्ला.
ते गेलं. दाखव मोबाईलचा.
तर मंडळी आता आम्ही आले एकदम वरती प्रॉपर चढ्यावर आलो आम्ही.
ब्लॉग काय आहे ना
ते मागासपर्यंत तिकडे खाली होतो. आणि आता बघा इथून आहे ना पूर्ण आमची वाडी दिसते वरून.
ब्रँडेड वेडिंग कलर. थांब, मला काय अरे हाय चार्जिंग आहे एवढी.
तुम्हाला देखील दाखवतो मी इथून. हे बघा,
नोकरी.com आहे
इथून मंडळी आहे ना पूर्ण आमच्या वाडीचा पूर्ण वाडी दिसते आमची, एक नकाशाच दिसतो वाडीचं पूर्ण लोकेशन. तुम्हाला इथे झूम करून दाखवतो. हे बघा, इकडे खाली आमची घरं आहेत आणि तिकडे समोर बघते ना, तिकडे समोर आपले रेल्वे स्टेशन वगैरे आहे, खाली हायवे, आणि इकडे ही आमची बोडतवाडी, त्याच्या तिकडे खाली जुवलेवाडी.
ते उडतं साईडलो.
तर चला मस्त की आता बघा इकडे फोटोशूट चालला आहे. मस्त मंडळी, हवा सुटली, जाम भारी वाटते. राहुल किती दिवसांनी आला तिकडे वरती
मी काय मित्रांनो आलोय तर 1-2 वर्षांनी तरी आलो.
लॉकडाऊनच्या नंतर?
लॉकडाऊन नंतर आलो.
मंडळी लॉकडाऊनमध्ये जाम आम्ही एन्जॉय करायचो. तरी दिवसातून इकडे एक दोन वेळा तरी यायचो. तिकडे आमच्या पुढे तुम्हाला ग्राउंड दाखवतो क्रिकेटचं. दररोज संध्याकाळी आम्ही यायचो इकडे क्रिकेट खेळायला. हे बाई, इकडे पण मस्ती चालले. आणि आम्ही आलो आहे आमच्या होम ग्राउंड, लॉकडाऊनमधलं होम ग्राउंड आमचं. तर आमचे लॉकडाऊनमधले मैदान आहे इथे, दररोज संध्याकाळी खेळायला यायचो आम्ही, त्या मजा करायचं.
सिक्स टाकू, सिक्स टाकू.
तो
आहे तो पुढचा आहे.
पुढचा आहे, तो पुढचा आहे सिक्स होता.
राहुल आठवणी जागा झाला का?
हा.
हो झाला ना तो सिक्स. माहिती आहे मला, तो 6 बॉला 6 सिक्स टाकले होते. पुढचा आहे दिसतोय ना तो.
मंडळी, आता डॉ झालाय, त्यामुळे पूर्ण सपोर्ट होतो.